Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटात साखरेने भरलेल्या ट्रकचा अपघात, चालकाचा मृत्यू. अपघातग्रस्त ट्रकमध्ये चालक अडकल्याने बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात साखरेने भरलेला ट्रक अनियंत्रित होऊन दुभाजकाला आदळल्याने अपघात झाला आहे. घाटात तीव्र उतार असल्याने ट्रक रस्त्यावर काही अंतरापर्यंत फरफटत गेल्याने या अपघातात चालकाचा मृत्यू झालाय. ट्रकमधील साखरेच्या गोण्या महामार्गावर अस्ताव्यस्त पडलेल्या दिसून आल्यात. विसरवाडी महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास धुळ्याकडून सुरतच्या दिशेने जाणारा ट्रक अनियंत्रित होऊन अपघात झाल्याने लागलीच घटनास्थळी विसरवाडी पोलीस महामार्ग मदत केंद्राचे पोलीस कर्मचारी दाखल झालेत. या ठिकाणी त्यांनी मदतकार्य केले. ट्रकचा चालक कॅबिनमध्ये अडकल्याने त्याला बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु त्याचा जागीच मृत्यू झालाय. महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस उपाययोजना करीत आहेत. घटनास्थळी एकशे आठ रुग्णवाहिकेला पोलिसांनी पाचारण केले आहे. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटातील वाढते अपघात चिंतेचा विषय बनला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.